तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की जर्मनीला जॉब अप्लाय करण्यासाठी कुठे आणि कसं अप्लाय करावा. तर आज आपण जाणून घेऊया मी कशा पद्धतीने जॉब अप्लाय आणि कुठे जॉब अप्लाय केला होता. तर तर सर्च करा युरोपा आणि येणाऱ्या पहिल्या लिंकवरती क्लिक करा. त्यानंतर खाली स्क्रोल करून कीवर्डमध्ये जसं की for example P L C programmer, जर्मनीमध्ये पी एल सी म्हणजे S P S S P S programming आहे. तुम्ही लोकेशन युरोपियन युनियनमधल्या कुठल्याही कंट्रीचं निवडू शकता, पण एक्झाम्पलसाठी मी जर्मनी सर्च करतो. सिलेक्ट करून फाइंड करायचं आहे. इथे तुम्हाला भरपूर काही रिझल्ट दिसतील. पहिल्या रिझल्टमध्ये याचे जॉब डिस्क्रिप्शन आणि सर्व काही यामध्ये इन्क्लूड केलेले आहे की कुठल्या प्रकारे पी एल सी प्रोग्रामर पाहिजे. अप्लाय करण्यासाठी येथे सर्व काही डिटेल दिलेले आहेत, address, telephone number, mobile number आणि ईमेल I D. तर या ईमेल I डीवरती तुम्ही तुमचा सी व्ही, कव्हर लेटर, तुमचे सपोर्टिव्ह डॉक्युमेंट्स, ट्रेनिंग्स हे तुम्ही पाठवू शकता. तर याच प्रकारे तुम्ही तुमच्या प्रोफेशननुसार जॉब सर्च करू शकता आणि अप्लाय करू शकता. नक्कीच तुम्हाला यामध्ये यश मिळेल.